मराठवाड्यात पुरामुळे हाहाकार माजलाय. महापुरात शेकडो कुटुंब बेघर झाली आहेत. अशातच झी 24 तासनं मराठवाड्यातील पूरग्रस्त भागातील महिलांच्या महत्त्वाच्या मागणीला वाचा फोडली आहे. पूरग्रस्त भागातील महिलांना सॅनिटरी पॅडची गरज आहे, त्यामुळे लवकरात लवकर मदत द्या अशी मागणी पूरग्रस्त मराठवाड्यातील महिलांनी केली आहे. महिलांचा हाच आवाज झी 24 तासने सत्ताधारी आणि प्रशासनापर्यंत पोहोचवलाय.
पूरग्रस्त भागात महिलांची कुचंबना. मूलभूत सोयी सुविधांच्या अभावी महिलांची गैरसोय. सॅनिटरी पॅड आणि कपडे पुरवण्याची मागणी. मराठवाड्यात महापुरानं होत्याचं नव्हतं केलंय. जवळपास 5,750 गावांना महापुराचा फटका बसलाय. हजारो गावकऱ्यांना नेसत्या कपड्यानिशी गावं सोडावी लागली. शेकडो कुटुंब आजही शाळा आणि समाज मंदिरांच्या आश्रयानं राहतात. पूरग्रस्तांच्या खाण्याची सोय गावकरी आणि सामाजिक संस्थांनी केली, पण नेसत्या कपड्यानिशी आलेल्या महिलांजवळ कपडे आणि Sanitary Pads नाहीयेत. त्यामुळे शेकडो महिलांना वेगळ्याच अडचणींचा सामना करावा लागतोय.
आमच्याकडे एकही कपडा घालण्यासाठी शिल्लक राहिलेला नाही. तो अशा काही वस्तू असतात की ते बोलता येत नाहीत किंवा सांगता येत नाहीत. काही किशोरवयीन मुली
पाळी ही एक नैसर्गिक देण आहे.
नैसर्गिक
अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्ही माणसांना पण सांगताना अशा महिला, बऱ्याच महिला आहेत की ते माणसांसमोर बोलताना पण लाजतात. येतात. त्या गोष्टींची आम्हाला अत्यंत गरज आहे. 4 दिवस झाला आम्ही एकाच कपड्यांवरती आहोत. किशोरवयीन मुली झालं किंवा बरेच पूरग्रस्त ठिकाणच्या महिला झालं, त्यांना आता लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींची मागणी आम्ही सरकारकडे करत आहोत. आम्ही हातरायचं, पांघरायचं किंवा साडी परकल झाला असं कोणत्याही गोष्टी अशा आम्ही मागू शकतो. पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ते आम्ही सरकारसमोर मागताना पण आम्हाला लाज वाटते किंवा माणसांसमोर बोलताना पण लाज वाटते.
पण या अशा काही गोष्टी आहेत ते आम्ही सरकारला लाज वाटते.
त्या गोष्टींची आमची सरकारनं आम्हाला पोच करावी.
आम्हाला पोच करावी अशी आमची विनंती आहे.
जिथे ज्या ठिकाणी पूरग्रस्त.
ज्या ज्या ठिकाणी पूरग्रस्त भाग आहे तो त्या ठिकाणी पोचला पाहिजे, अशी कपडे पोचली पाहिजेत अशी आमची सरकारला विनंती आहे. ती ती आम्हाला पोचावी अशी आमची विनंती आहे.
झी 24 तासनं पूरग्रस्त महिलांची अडचण समाजासमोर आणली. झी 24 तासनं हा विषय चर्चेत आणल्यानंतर राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे आमदार Rohit pawar यांनी कार्यकर्त्यांना पूरग्रस्त भागात सॅनिटरी नॅपकिन पुरवण्याचे आदेश दिलेत. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी सुद्धा स्वतः हेल्पलाईन सुरू केली असून ज्या पूरग्रस्त गावात सॅनिटरी नॅपकिनची गरज आहे त्यांनी संपर्क साधावा असं आवाहन केलंय.
नाही, खरंच ही महत्त्वाची आहे आणि या बाबतीत खऱ्या अर्थाने विचार होण्याची जरूरत होती. मी सुद्धा सामाजिक कार्यकर्ते सर्वांनाच विनंती करतो की आपापल्या लेवलला आपण या बाबतीत कशी मदत करता येईल त्याचा विचार करावा. कारण माझाही वाढदिवस 29ला येत असल्यामुळे मलाही लोकांनी विचारले की हा कार्यक्रम घ्यायचा आहे, तो कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यांनासुद्धा मी विनंती केली की आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकं जेव्हा अडचणीत असतात तेव्हा उगाच दुसरे कार्यक्रम घेण्यापेक्षा तिथं काय आपल्याला मदत करता येईल का याचा विचार करा. आणि तुमच्या टीमली आणि खास करून तुमच्या चॅनलनी लोकांशी चर्चा करून, खास करून महिलांशी चर्चा करून ही अडचण समोर आणली, तुमचे मी आभार व्यक्त करतो. नक्कीच आम्ही सुद्धा या बाबतीत लक्ष देऊन काय मदत करता येईल त्याचा विचार करू.
या ग्रामीण माता भगिनींना सॅनिटरी नॅपकिन्सची गरज आहे. ग्रामीण भागामध्ये आमच्या माता भगिनी मासिक पाळीवर स्पष्टपणे बोलत नाही, त्या लाजतात आणि ही गरज फार म्हणजे फार महत्त्वाची आहे. मी पहिल्यांदा Zee 24 तासचे खरं मनापासून आभार मानते. पुणे शहरामध्ये नवरात्र सुरू आहे आणि आमच्या पश्चिम भाग म्हणजे सोलापूरमध्ये अहिल्यानगरमध्ये हे जे काही पावसाचं थैमान माजलेलं आहे, जिथे जिथे या आमच्या माता भगिनींना सॅनिटरी नॅपकिनची गरज असेल त्यांनी तातडीने माझा नंबर 9371302302 या नंबरवर जर सांगितलं की तुम्हाला ही मदत कोठे पाहिजे तर ती मदत तातडीने पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे प्रत्येक कार्यकर्ता हे करेल आणि तुमच्यापर्यंत हे मी पोहोचवेल.
सरकारी पातळीवर सुद्धा आता सॅनिटरी नॅपकिन आणि इतर सुविधा देण्याबाबत हालचाली सुरू आहेत. आरोग्य विभागाची जी पथकं पूरग्रस्त भागात तैनात आहेत त्यांच्यामार्फत नॅपकिनचा पुरवठा त्या त्या भागात सुरू करण्याच्या सूचना दिल्याचं पर्यटन मंत्री शंभूराज देसाईंनी सांगितलंय.
महिलांचं वगैरे सांगताय, आमचे आरोग्यमंत्री स्वतः 2 दिवस त्या भागामध्ये होते. सर्व DHOना, सर्व मेडिकल ऑफिसर्सना, जिल्हा शल्य चिकित्सकांना, अशा सगळ्या आरोग्य विभागाच्या यंत्रणांना फील्डवर जाऊन जी जी आवश्यक मदत लागेल ती तात्काळ देण्यासाठी आपण आदेश केलेले आहेत. त्यामुळे जी जी आवश्यकता असेल ती सगळी मदत ती अतिवृष्टीग्रस्त, पूरग्रस्त आणि अतिपावसामुळे झालेल्या नुकसानीला देण्याचा निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या विभागांना दिलेले आहेत.
झी 24 तासनं एक संवेदनशील मुद्दा जगासमोर आणलाय. पूरग्रस्तांना स्थानिक पातळीवर मदत करताना त्यांना फक्त खाण्यापिण्याच्या वस्तू देण्यासोबतच कपडे आणि सॅनिटरी नॅपकिन सारख्या वस्तू मिळाल्यात का हे आता विचारलं जाऊ लागलंय. सीमा आढे, Zee 24 Taas, Solapur.